महाराष्ट्र कर्नाटक राज्यातल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या सांगलीच्या जत तालुक्यातील बिळूरमध्ये ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. 3 दिवस पार पडलेल्या यात्रेच्या निमित्ताने विविध धार्मिक विधी पार पडले. यात्रेच्या निमित्तानं हरबंडी महोत्सव पूजेचा विधी देखील संपन्न झाला. त्याच्याबरोबर श्री काळभैरवनाथाची पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. त्याचबरोबर जबगोंडा आणि जखगोंडा हरबंडी देवाची मिरवणूक देखील या निमित्ताने निघाली. यावेळी गुलालांची उधळण आणि चांगभलच्या गजरात गावातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत हजारो भाविकांनी सहभाग घेतला होता.
माझे नाव गुरुबसू बाळाप्पा कायपुरे, सदस्य ग्रामपंचायत बिळूर, विश्वस्त श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट कमिटी बिळूर. सालाबादप्रमाणे महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेले बिळूरचे ग्राम दैवत श्री काळभैरवनाथ देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. बुधवारी 12/2/2025 रोजी श्रीचे आगमन कार्यक्रम संपन्न झालेला आहे. काल गुरुवार 13/2/2025 रोजी लाखो भाविकांनी श्री नैवेद्य अर्पण केलेला आहे. तसेच आज यात्रेचा मुख्य दिवस असून आज जगगोंड हरबंडी व जाबगोंड हरबंडी असे दोन हरबंडी असतात. ते आज पहाटे देवळासमोरील पटांगणापासून नागझरी येथे प्रस्थान करतात व तेथून सुमारे संध्याकाळी 3 वाजता परत वाजत गाजत मिरवणूक काढून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्यांच्या जगगोंड व जाबगोंड त्यांच्या जे काही मूळ ठिकाण आहे तिथे पोहोचतात. असे त्यानंतर यात्रेचा 5वा दिवस पालखी मिरवणूक असते व वाळू ओढण्याची शर्यत असते. तो कार्यक्रम परवा दिवशी रविवारी दिनांक 16/2/2025 रोजी संपन्न होणार असून त्यानंतर यात्रेची सांगता होते. श्री काळभैरवनाथ हे काशीहून बिळूर येथे आलेले आहेत. हजारो वर्षापासून ही परंपरा चालत आली असून मोठ्या प्रमाणात येथे कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक येथे नवस फेडतात व हे जागृत देवस्थान आहे.
नमस्कार, माझं नाव शिवानंद कायपुरे पुजारी. श्री काळ भैरवनाथ यात्रा ही भरपूर वर्षापासून चालू आहे. हजार वर्षापासून ही यात्रा चालू आहे. इथून लाखो भाविक यात्रेला उपस्थित होतात. त्याच्यानंतर यात्रेमध्ये हरबंडीचा कार्यक्रम असतो, चांगल्या प्रकारे, अतिशय चांगल्या प्रकारे होतो. त्याच्यानंतर 2 दिवस नैवेद्य, त्याच्यानंतर वाळू ओढण्याचा कार्यक्रमही अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साह पार पाडले जातात. आणि देवस्थान कमिटी आपल्याला भरपूर सहमत देते आणि यात्रा ही भरपूर चांगल्या पद्धतीने चालते. धन्यवाद.
पूजाचं स्वरूप म्हणजे सकाळी आरती असते 6 वाजता, त्याच्यानंतर दुपारची पूजा होते, संध्याकाळची पूजा पण राहते. आणि दर रविवाराला पालखीचा मिरवणूक असतो, श्रीनाथाचा पालखीचा मिरवणूक असतो. देवाचं एकूण 9 प्रकारची पूजा बांधली जाते. हो.
आज या ठिकाणी 14/2/2025 या ठिकाणी आज मुख्य दिवस श्री काळभैरवनाथ यात्रा हरवंडी महोत्सव या ठिकाणी संध्याकाळी संपन्न होतोय. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पाचव्या दिवशी वाळू ओढणी शर्यत असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व समाजातील लोक भरपूर प्रमाणात सहभागी असतात आणि प्रत्येक समाजाला या ठिकाणी गुगळाचा मान आहे आणि प्रत्येक समाजाला या ठिकाणी आपुलकीनं आणि विनम्रतेची वागणूक आहे. असं महाराष्ट्रात किंवा कर्नाटकात कुठल्याही गावात असं या ठिकाणी कुठल्याही यात्रेत सहभाग होत नाही, असं या ठिकाणी बिळूर गावात सहभाग होतोय. एवढंच बोलून मी इथं थांबतो. मी परशुराम कांबळे, एक सामाजिक कार्यकर्ता, बिळूर.
नमस्कार, मी काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व्हाईस चेअरमन सोमनिंग मुडेगोळ. येत्या यात्रेला 12 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. यात्रेत दोन हरबंडी आहे, जकगोंड आणि जाबगोंड म्हणून. दोन्ही हरबंडीचा बैलांना नागझरीपर्यंत बैलांना ओढून नेऊन तिथं मैदानात दिवसभर त्यांचा ओढण्याचा कार्यक्रम अतिशय छान रीतीने होतोय. नंतर 3 वाजता तिथनं परत गावात परत येते. आज संध्याकाळी 6 वाजता इथं देवळा चौकात हरबंडी येऊन त्याचा सांगता होत असते. अशा प्रकारे आमच्या गावात यावर्षी अतिशय छान प्रकारे यात्रा भरलेली आहे. लाखो भाविक इथं आमच्या देवस्थान यात्रेला येऊन दर्शन घेतलेले आहेत आणि नागझरीमध्ये सर्व भाविकांना तिथं महाप्रसादाचा मोफत लाभ घेतात. त्या कारणानं भक्ताची सोय व्यवस्थित आहे. भक्तांना इथं राहण्याची भक्त निवास म्हणून आम्ही भक्तांना राहण्याची सोय केलेली आहे. तसेच यात्रेत पोलीस बंदोबस्त व्यवस्थित आहे. बैलांचे वगैरे मिरवणूक सगळे व्यवस्थित पार पडत आहेत. नागरिकांनी व भाविकांनी अतिशय सुंदर रीतीने ह्या वर्षी यात्रेला हजेरी लावून व्यवस्थित शांतपणे दर्शन घेतलेले आहेत. आपल्या गावात एकही काहीही दंगा न करता शांतपणे सुरळीत यात्रा पार पडत आहे. आता येत्या 16 तारखेला आमच्या पालखी मिरवणुकीचा उत्सव आहे. त्या उत्सवा दिनानिमित्त वाळूच्या शर्यत असते. त्यावेळी पण बैलजोडी छान रीतीने नंबर लावून, शेतकरी नंबर लावून वाळू ओढाची शर्यत होत आहे. तरी त्या कार्यक्रमाला सद्भक्तांनी व गाव नागरिकांनी बघण्याची संधी सगळ्यांनी घ्यावे असे सांगून मी 4 शब्द संपवतो.